राज्यात तापमानाचा पारा वेगाने वर चढत असताना उष्णतेची लाट प्रत्येक जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळते. राज्यात सोमवार आणि मंगळवार हा सर्वात उष्ण दिवस ठरलाय. यामध्ये उष्माघातामुळे नांदेडमध्ये 32 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. प्रादेशिक हवामान केंद्र कुलाबा मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेल्या पूर्वसूचनेनुसार 17 एप्रिल रोजी रत्नागिरीसह जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्मा लाट उद्भवण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती आणि या सूचनेच्या अनुषंगाने नागरिकांनी उष्मा लाटेपासून बचाव होण्याच्या दृष्टीने दक्षता देखील घ्यावी असं आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी केलं. 1 मार्च पासून ते आजपर्यंत राज्यामध्ये उष्माघाताचे 77 रुग्ण आढळले. राज्यामध्ये मंगळवारी कल्याण, डोंबिवली आणि अंबरनाथमध्ये सर्वाधिक 42 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. ॲक्युवेदर या हवामानाबद्दल माहिती देणाऱ्या वेबसाईटवरती या तापमानासंदर्भात अधिक माहिती देण्यात आली होती. ॲक्युवेदरवरती तापमानाची नोंद वेळेनुसार सतत बदलत असते. दुपारी 4 वाजता या तापमानाची नोंद करण्यात आली होती. ॲक्युवेदर या वेबसाईटवरती राज्यभरातील जिल्ह्यातील तापमानाच्या नोंदी उपलब्ध आहेत. त्यानुसार मंगळवारी मुंबईमध्ये 36 अंश सेल्सिअस, नवी मुंबईमध्ये 35 अंश सेल्सिअस, ठाणेमध्ये 39, पुणेमध्ये 35, पिंपरी चिंचवडमध्ये 38, अहमदनगरमध्ये 37, सोलापूर 40, अमरावती 38 आणि नागपूरमध्ये 38 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली आहे. तसेच मुंबई आणि उपनगरीय भागांबद्दल बोलायचं झालं तर अंधेरी पूर्वमध्ये 38, अंधेरी पश्चिममध्ये 38, भांडूप पूर्वमध्ये 37, भांडूप पश्चिममध्ये 37 आणि भिवंडी येथे 37 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान राज्यभरात तीव्र उष्णतेची लाट पसरली आहे आणि पुढील काही दिवस अशीच परिस्थिती राहू शकते अशी हवामान विभागाने माहिती दिली आहे. अशातच जर तुम्ही दुपारी 1 ते 3 या दरम्यान बाहेर पडत असाल, घराबाहेर पडत असाल तर स्वतःची काळजी घ्या. उन्हापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी छत्रीचा वापर करा. तसेच तहान लागली नसेल तरी थोड्या थोड्या वेळाने पाणी पीत राहा. हलकी आणि पातळ तसेच सच्छिद्र सुती कपड्यांचा वापर करा. प्रवासात पिण्याचं पाणी सोबत ठेवा. उन्हात काम करत असल्यास टोपी, छत्री किंवा ओल्या कपड्याने डोकं, मान, चेहरा झाकण्यात यावा असं काहीतरी वापरा. शरीरातील पाण्याचं प्रमाण हे कमी होत असल्यास ORS घ्या किंवा घरी बनवण्यात आलेली लस्सी, कैरीचं पन्ह, लिंबू पाणी, ताक इत्यादी पदार्थांचा वापर आपल्या आहारात करा. अशक्तपणा, डोकेदुखी, सतत येणारा घाम इत्यादी उन्हाचा चटका बसण्याची चिन्हे ओळखावीत आणि चक्कर येत असल्यास तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. गुरांना छावणीत ठेवण्यात यावं, तसेच त्यांना पुरेसं पाणी पिण्यास देण्यात यावं. घर थंड ठेवण्यासाठी पडदे, शटर आणि सनशेड यांचा वापर करावा. याचबरोबर थंड पाण्याने वेळोवेळी स्नान करण्यात यावं. कामाच्या ठिकाणी जवळच थंड पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. सूर्यप्रकाशाचा थेट संबंध टाळण्यासाठी कामगारांना सूचित करण्यात यावं. पहाटेच्या वेळी जास्त कामाचा निपटारा करण्यात यावा, तसेच बाहेरचं कामकाज करत असल्यास मध्ये मध्ये विश्रांती घेऊन नियमित आराम करावा. गरोदर स्त्रिया आणि आजारी कामगारांची अधिक काळजी घेण्यात यावी. तसेच उन्हात अतिकष्टाची कामे करू नका. दारू, चहा, कॉफी आणि कार्बोनेटने युक्त असलेले पदार्थ किंवा थंड पेय घेऊ नका. दुपारी 12 ते 3च्या दरम्यान घराबाहेर जाणं टाळा. यासोबतच उच्च प्रथिनयुक्त आणि शिळे अन्न खाऊ नका. लहान मुले किंवा पाळीव प्राण्यांना बंद असलेल्या आणि पार्क केलेल्या वाहनांमध्ये ठेवू नका. गडद, घट्ट आणि जाड कपडे घालण्याचं टाळा. बाहेर तापमान जास्त असल्यास शारीरिक श्रमाची कामे टाळा. उन्हाच्या कालावधीत स्वयंपाकघरात अधिकाधिक काम करणं टाळा. तसेच मोकळ्या हवेसाठी स्वयंपाकघराची दारं, खिडक्या उघडी ठेवा असं आवाहन करण्यात आलंय आणि अशा पद्धतीने स्वतःची काळजी घ्यावी असं देखील सांगण्यात आलंय. तरी नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन दीपवाहिनीतर्फे आम्ही देखील करत आहोत. त्यामुळे या उन्हाच्या उष्माघातापासून स्वतःचा बचाव करा आणि सुरक्षित राहा असं आवाहन दीपवाहिनीकडून वेळोवेळी करण्यात येत आहे.